नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आम्ही पोर्तुगालमध्ये राहतो आणि आज आम्ही चाललो आहोत किल्ला बघायला. तर तुम्हाला पण दाखवते. बघा, ते किल्ला आहे आणि कस्त्यालू म्हणतात किल्ल्याला, म्हणजे पोर्तुगीजमध्ये. आणि हे किल्ला आहे ना, म्हणजे 12व्या शतकात आधीपासूनच अस्तित्वात असलेल्या तीन ट्रावेसेन तयार केलेले आहे, त्रिकोणी मालमत्ता. प्रागैतिहासिक काळापासून खुणा असलेल्या आतील भागामध्ये एक भूमिगत कुंड आहे, जे वर्षभर पाणी वाचवतो. वायव्येकडील टॉवर, डी मोसिया टावर, इटालियन प्रभावाचे 15व्या शतकातील कॉर्बेलिंग प्रदर्शित करतो. 1450मध्ये डी नुनो अल्वारेस परेश यांचा नातू चौथ्या काउंट ऑफ ourem यांनी किल्ल्याचे पुनर्वसन केले. परंतु 1755च्या भूकंप आणि 1810मध्ये फ्रेंच आक्रमणामुळे त्या किल्ल्याला जोरदार धक्का बसला. हे बघा किती मस्त आहे.